नमस्कार, आज 14 एप्रिल संध्याकाळचे 7 वाजून गेलेत. आज आपण बघूया की 15 एप्रिलचा हवामान अंदाज, विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि सोलापूरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस. त्यासोबतच सोलापूरचा दक्षिणी विभाग, नांदेडच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील काहीसा जोरदार पाऊस आहे. त्यानंतर उत्तरेकडील जो महाराष्ट्र आहे, जळगावमध्ये देखील हलका मध्यम, बुलढाणा, अकोला, त्यानंतर अमरावतीमध्ये देखील हलका मध्यम. खास करून जो जळगाव आणि अकोला, अमरावती या ठिकाणी जो पाऊस झालेला आहे बुलढाण्यामध्ये, तर हा रात्री जवळपास 12च्या नंतर पावसाच्या या ठिकाणच्या नोंदी आहेत. त्यानंतर पूर्वेकडील विदर्भामध्ये देखील रात्री पाऊस झालेला आहे. आपण जो पाऊस सांगितलेला होता या संपूर्ण ठिकाणी आणि उत्तरेकडे देखील पावसाचा अंदाज काल दिलेला होता. त्यानंतर जवळपास एक 6:30च्या आसपासची स्थिती बघितली आपण तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड तालुक्यामध्ये एक छोटासा गडगडाटी पावसाचा ढग आहे. या व्यतिरिक्त अकोला आणि वाशिमच्या आसपास देखील एक गडगडाटी पावसाचा ढग, यवतमाळमध्ये देखील एक गडगडाटी पावसाचा ढग, लातूरमध्ये देखील गडगडाटी पावसाचा ढग आहे. आणि आज रात्री जर असेल तर याच्याच आसपास पावसाची शक्यता आहे. बाकी ठिकाणी फारशी निर्मिती नाही, काहीशी निर्मिती होऊ शकते, ती आपल्याला बीडच्या आसपास हलके थेंब देऊ शकतात. त्यानंतर सांगली आणि साताऱ्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील, सोलापूरचा पश्चिम विभाग हलक्या पावसाची किंवा हलक्या नोंदी होऊ शकतात. त्यानंतर उत्तरेकडे जो अमरावती आणि नागपूरचा विभाग आहे आणि भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील हलक्या पावसाच्या नोंदी रात्री होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त जर बघितलं आपण तर धुळे आणि नंदुरबारमध्ये देखील काहीसा उशिरा उशिरा पाऊस पहाटे पहाटे किंवा रात्री उशिरापर्यंत शक्यता आहे. त्यानंतर हवामान विभागाचा उद्याचा अंदाज बघितला तर बीड, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचा इशारा नाही. आणि आपला हवामान अंदाज आपण उद्यासाठीचा जर बघितला तर उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तर पावसाची शक्यता आहे, म्हणजे स्थानिक वातावरण निर्माण होईल अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून निश्चित सांगणं थोडं कठीण आहे, तरी पण देखील आपण सांगूयात की जवळपास पश्चिमेकडील महाराष्ट्र आणि विदर्भ या संपूर्ण ठिकाणी जो पाऊस असेल तर कुठेही स्थानिक वातावरणामध्ये निर्माण होऊ शकतो, या ठिकाणी कुठेही पाऊस पडू शकतो. त्यामुळे आपण जे आपलं नियोजन असेल तर या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपलं झाकण्याचं जसंही वातावरण दिसेल आपल्याला, आपण त्या पद्धतीने आपलं नियोजन करा. परंतु जे प्रमुख जास्तीत जास्त शक्यता असेल तर ती उत्तरेकडील जळगाव, त्यासोबत बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील उद्या ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज आहे वाशिमपर्यंत. त्यासोबतच कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी देखील उद्या ढगांची विजांसहित गडगडाटी पावसाचे ढग या ठिकाणी देखील निर्माण होतील.
छत्रपती संभाजीनगरचा काहीसा पश्चिमेकडील विभाग येऊ शकतो, कन्नड आणि सिल्लोडचा. त्यानंतर बीड आणि लातूर त्यासोबत सोलापूर या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होईल. म्हणजे सोलापूरचा काहीसा पश्चिमेकडील विभाग देखील येऊ शकतो. या ठिकाणी अशा प्रकारे ढगांची निर्मिती होईल, त्यामुळे निश्चित सांगणं कठीण आहे. आपण आपली तयारी ठेवा आणि हे जे वातावरण असेल तर हे लवकर थांबणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये देखील जो मराठवाडा त्यासोबत पश्चिमेकडे महाराष्ट्र आणि विदर्भ देखील जवळपास चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या ठिकाणी, अकोला, वाशिम, बुलढाणा इथपर्यंत जवळपास नाशिक देखील या संपूर्ण ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कदाचित उत्तरेकडे देखील पाऊस होण्याचा अंदाज असेल आणि हे वातावरण काही लवकर थांबणार नाही, जवळपास 24 तारखेपर्यंत थांबणार नाही. त्यानंतर उन्हाचा चटका वाढेल आणि पुन्हा मे महिन्याच्या 7 किंवा 8 तारखेनंतर पावसाचा अंदाज आहे. या संदर्भाचा आपण एक डिटेल व्हिडिओ तुम्हाला पुढील 2-3 दिवसामध्ये जो मे महिन्यामधील पाऊस होईल या संदर्भाची पूर्वकल्पना देऊ. त्यामुळे आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.